सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. यंदाची गुरुपौर्णिमा दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी आल्याने सुवर्ण योग जुळून आलेला आहे. आपण सर्वच गुरु माऊलींना पूजत असतो, रोजच पूजत असतो, पण गुरुपौर्णिमा विशेष आपल्याला काही सेवा करायची आहे. सर्वांनी करा, नाही डोंगरा एवढी जमली तीळभर तर सेवा आपल्या गुरु माऊलींच्या चरणी आपण अर्पण करू शकतो. सुंदर दिवस आहे गुरुपौर्णिमा. यंदाची गुरुपौर्णिमा गुरुवारी आल्याने सुवर्ण योग जुळून आलेला आहे. तुम्ही दत्त गुरु महाराजांना पूजत असाल, स्वामींना, गजानन महाराजांना, माय माऊली एकच आहे. आपले साईबाबा ब्रह्मांड नायक एकच आहे. नावं रूपं त्यांची वेगवेगळी, पण आपली माय माऊली एकच आहे. दत्त गुरु महाराजांना पूजत असाल, ज्या गुरु माऊलींना पूजत असाल ना, या दिवशी थोडी का होईना विशेष आपल्याला सेवा करायची आहे. यंदाची गुरुपौर्णिमा बघा दहा जुलै दोन हजार पंचवीस गुरुवारी आलेली आहे. खूप सुंदर सोन्यासारखा दिवस आहे. म्हणजे आषाढ पौर्णिमा आपण गुरुपौर्णिमा म्हणूनच साजरी करत असतो. तर पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे नऊ जुलै उत्तर रात्री एक वाजून पस्तीस मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी प्रारंभ होणार आहे आणि दहा जुलैला उत्तर रात्री दोन वाजून पाच मिनिटांनी ही पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. दिवस रात्र दहा जुलैला पौर्णिमा तिथी आहे. जेवढी सेवा होईल ना आपल्या गुरु माऊलींची आपल्याला सेवा करायची आहे. गुरुपौर्णिमा ही गुरु शिष्याच्या नात्याचे, प्रेमाचे, आदर्शाचे प्रतीक मानले जाते. गुरूंवर प्रेमाचा, आदराचा, भक्तीचा वर्षाव करून त्यांच्या कृपेस, आशीर्वादास प्राप्त करण्याचा हा दिवस म्हणजे शुभ पुण्यदायी योगच आहे. सर्व विद्या, वेद, पुराणे यांचे माहेरघर, मूळ स्तोत्र, आद्य गुरु म्हणून महर्षी व्यास यांचे स्थान अनन्यसाधारण आहे. म्हणून गुरुपौर्णिमेस व्यास पौर्णिमा असेही म्हणून ओळखले जाते. अशा या महत्त्वपूर्ण तिथीस व्यासांचे, गुरुजनांचे, आध्यात्मिक गुरूंचे पूजन आपण करत असतो. त्यांच्याकडून गुरुमंत्र, दीक्षा, शिक्षण घेत असतो आपण. गुरूंबद्दल श्रद्धा, कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा सुंदर सोन्यासारखा दिवस असतो. वर्षातली सर्वात मोठी पौर्णिमा आहे ती म्हणजे आषाढ पौर्णिमा, व्यास पौर्णिमा, गुरुपौर्णिमा. या दिवशी आपण गुरूंची विधिवत पूजा केली पाहिजे. बघा, पूर्वी मौजी बंधनानंतर मुलांना गुरुगृही आश्रमात विद्या शिक्षणासाठी पाठवत असत. गुरु मन लावून सर्व विद्या आपल्या लेकरांना शिकवत असे. व्यक्ती नाशवंत आहे पण विद्या ही अक्षय धन आहे. विद्या अभ्यास पूर्ण झाल्यानंतर शिष्य घरी जाताना गुरुजींना वंदन करून गुरु दक्षिणा काय देऊ देऊ असं सुद्धा विचारत असत. बघा, आधीचा काळ किती सुंदर होता. आता सुद्धा आपण आपल्या गुरु माऊलींची थोडी का होईना सेवा ही घरी घरी बसून करा, मंदिरात जाऊन करा, पण गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या माय माऊलींची आपण सेवा केलीच पाहिजे. स्वामींची सेवा करा, दत्तगुरु महाराजांची, गजानन महाराजांची, साईबाबांची, ब्रह्मांड नायक आहात. जिथं जिथं तुम्ही हाक माराल ना तिथं तुम्हाला दर्शन देऊन जातील. असा हा सोन्यासारखा दिवस आहे गुरुपौर्णिमेला. आता बऱ्याच घरांमध्ये पौर्णिमेच्या दिवशी सत्यनारायणाची पूजा केली जाते. तर सत्यनारायण तुम्हाला करायचा असेल आणि गुरुपौर्णिमा गुरुवारी आल्याने सुवर्ण योग जुळून आलेला आहे. तुम्ही जर सत्यनारायणाची दर काही वेळात काही घरांमध्ये तर दर पौर्णिमेला महिन्याला सत्यनारायण करत असतात. तर दहा जुलैला संपूर्ण दिवस रात्र पौर्णिमा तिथी आहे. तुम्ही सकाळी संध्याकाळी सत्यनारायणाची पूजा म्हणजे पूर्ण दिवस हा शुभच आहे. तुम्ही केव्हाही सत्यनारायणाची पूजा करू शकतात मानतात. तर या दोन तासाच्या कालावधीत या वेळात या काळात तुम्ही पूजा करू नका. बाकी संपूर्ण दिवस हा शुभच आहे. अगदी पहाटेपासून तुम्ही पूजा केली सत्यनारायणाची तुमच्या घरात तर संपूर्ण दिवस हा शुभच आहे. फक्त दुपारी एक ते तीन वाजेपर्यंत हा राहू काळ असणार आहे. तुम्ही या वेळात या काळात पूजा करू नका. गुरुपौर्णिमा सोन्यासारखा दिवस आहे. सर्वांनी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. महिला असू दे पुरुष दादा, आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. महिलांनो, या दिवशी तुम्ही केस नाही धुतले तरीही चालेल. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, अकरा तारखेला तुम्ही त्या दिवशी केस धुवा. फक्त गुरुपौर्णिमेच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून क आंघोळ करायची आहे. लहान लेकरांना सुद्धा हा उपाय केला तरीही चालेल. प्रत्येकाचे ग्रह इतके सुंदर व्हा होतील म्हणजे गुरुग्रह आपला मजबूत व्हा होण्यासाठी जर तुम्ही प्रयत्न करत असाल, गुरुग्रह आणि शुक्रग्रह, ज्या व्यक्तीचा गुरुग्रह आणि शुक्रग्रह जर मजबूत असतो त्या व्यक्तीला घरात किंवा आयुष्यात पैशाला, सुख शांतीला कशालाच कमी पडत नाही कधी, हे सर्वांनाच माहीत आहे. म्हणून गुरुपौर्णिमेला अवश्य सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाकून आंघोळ करायची आहे. गुरु माऊलींची भरभरून कृपा होणार आहे, आशीर्वाद मिळणार आहे. आंघोळीचा हा उपाय जरूर करा.
महिलांनो, गुरुपौर्णिमा जशी आपल्या गुरु माऊलींना समर्पित आहे तशी प्रत्येक पौर्णिमा लक्ष्मी नारायणाला, खास करून लक्ष्मी मातेला समर्पित असते. घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन जरूर करा महिलांनो, अवश्य करा. लवकर उठा आणि या गोष्टी आपल्या घरात झाल्याच पाहिजे. घरदार स्वच्छ करायचं आहे. घराची फरशी, गुरुवारी फरशी पुसत नाही पण गुरुपौर्णिमेला अवश्य फरशी पुसा. घराची फरशी पुसताना थोडासा कापराचा तुकडा बारीक करून टाकायचा आहे पाण्यात, थोडंसं गुलाबजल, गोमूत्र टाका, चिमूटभर हळद टाका. या चार गोष्टी तरी अवश्य टाकायच्या आहे पाण्यात आणि त्या पाण्याने आपली घराची फरशी पुसायची आहे. नावाला सुद्धा वास्तुदोष तुमच्या घरात राहणार नाही. कुठली नकारात्मकता असेल निघून जाईल, नष्ट होईल आणि दैवी चमत्कारिक अनुभव, सकारात्मक अनुभव तुमच्या घरात यायला लागतील. घर भाड्याचं असो, स्वतःचं असो, तुम्ही हा उपाय जरूर करायचा आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही हळदीचे उपाय जर केले तर सोन्यासारखे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा हळद टाका. घराची फरशी पुसायची असेल तेव्हा सुद्धा हळद टाका. तुम्ही महिलांनो घरात पाणी शिंपडत असाल तर पाण्यात थोडंसं गोमूत्र आणि हळद टाकून ते घरात, दारात सगळीकडं ते पाणी नक्की शिंपडा. सोन्याहून पिवळे अनुभव यायला लागतील. त्याचबरोबर आपल्या घराच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन सुद्धा करायचं आहे. मुख्य दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. हळी हळद आणि कुंकवाने तुना तुम्हाला अभिष स्वस्तिक काढायचं असेल तर त्या हळद कुंकवाने पण तुम्ही स्वस्तिक काढू शकता किंवा तुम्हाला जर फक्त हळदीने स्वस्तिक काढायचं असेल तर एक स्वस्तिक मुख्य दारावर काढायचा आहे. एक स्वस्तिक आपण जिथं पैसे ठेवतो त्या कपाटावर काढायचा आहे. एक स्वस्तिक आपली मुलं जिथं अभ्यास करतात ना, त्यांची दृष्टी पडेल, त्यांची नजर पडेल अशा ठिका ठिकाणी ते एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यावर एखादा तुम्हाला जर मोरपीस चिटकवता आला तर नक्कीच चिटकवा. ब बघा, मुलांना जे अभ्यासात अडीअडचणी येत असतील त्या संपूर्ण नष्ट होईल, मुलांची बुद्धी तीक्ष्ण होईल आणि मुलांची भरभरून प्रगती व्हायला लागेल. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी हे हळदीचे उपाय जरूर करायचा आहे. आणि एक सुंदर अनुभव देणारा एक हळदीचा उपाय सांगत आहे. महिलांनो, काय करायचंय, आपण चपाती बनवताना या दिवशी चिमूटभर हळद, पोळ्यांचं पीठ तुम्ही आपण कणिक जेव्हा मळू तेव्हा चिमूटभर हळद टाकायची आहे पीठ मळताना आणि दोन साजूक तुपाचे थेंब जरी टाकले, थोडंसं तूप आणि थोडीशी चिमूटभर हळद पीठ मळताना, कणिक मळताना चपात्या चपात्यांची त्यात नक्की त्या टाका या दोन गोष्टी. आणि पहिली चपाती गोमातेला गाय दिसली तर स्वतःच्या हाताने तूप गूळ लावा त्या चपातीला आणि मग ती चपाती स्वतःच्या हाताने खाऊ घालायची आहे. बघा, इतका सुंदर अनुभव यायला लागेल तुम्हाला. भरभरून गुरु माऊलींची कृपा होईल तुमच्यावर. काही अडीअडचणी असतील जीवनात, काही वेळा बघा मुलं मु मोठी झालेली असतात, लग्न कार्यात खूप अडीअडचणी येतात. अशा मुला मुलींनी जरी हा उपाय केला किंवा त्यांच्या आई वडिलांनी केला ना गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरीही चालेल. बघा लवकरात लवकर घर बसल्या तुम्हाला स्थळ मिळेल, तुम्हाला हवं तसं स्थळ मिळेल आणि लवकरात लवकर तुमच्या घरात शुभ कार्य घडायला लागेल. असा हा दैवी अनुभव देणारा हा हा उपाय आहे. म्हणून गाईला चपाती खाऊ घालताना त्या चपातीच्या पिठात थोडीशी चिमूटभर हळद टाका आणि पहिली घरातली पहिली चपाती तूप गूळ लावून गाईला स्वतःच्या हाताने खाऊ घालायची आहे. मु मुला मुलींनी हा उपाय करा किंवा आई वडिलांनी. आता ज्यांना पैशांविषयी अडीअडचणी असतील, काही ना काही आरोग्य नीट नसेल, असं सर्वांनीच गाईला असा एक नैवेद्य गा तूप गूळ लावून हळदीची चपाती जरूर गाईला खाऊ घालायची आहे. गाईला नमस्कार करा. गुरुपौर्णिमेचा दिवस सुवर्ण दिवस आहे आणि या वर्षीची गुरुपौर्णिमा गुरुवारी आल्याने अतिशय छान दिवस आहे. गुरुपौर्णिमेला सकाळी आपली ही सर्व कामं झाली पटापट की लगेच आपल्या गुरु माऊलींना अभिषेक करायचा आहे. तुमच्या घरात फोटो असेल स्वामींचा, प्रत्येकाच्या घरात फोटो किंवा मूर्ती तर असते, फोटो असेल पुसून घ्या स्वच्छ. मूर्ती असेल तर छान असा गाईच्या दुधाने किंवा पंचामृताने, मधाने, तुपाने, तुम्हाला दह्याने, म्हणजे तुम्हाला जे पदार्थ आवडतात आपल्या स्वामींना, स्वामींना सर्व प्रिय आहे, तर या पदार्थांनी गुरु माऊलींना नक्की अभिषेक घाला. तुम्ही स्वच्छ पाण्याने जरी अभिषेक घातला ना तरी गुरु माऊली प्रसन्न होतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, नाहीतर ओम स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ मंत्र जपत जपत आपल्याला स्वामींना गुरु माऊलींना अभिषेक करायचा असे आहे. फोटो असेल तुम्ही पुसून घेतला, छानसा चाफ्याचा किंवा पिवळ्या फुलांचा हार घालायचा आहे. या दिवशी गुरु माऊलींची पूजा करताना जर तुमच्याकडं पिवळी वस्त्र असेल, अवश्य महिलांनो पिवळ्या रंगाची साडी घाला, ड्रेस घाला किंवा धुतलेले स्वच्छ पिवळे वस्त्र असेल, नसेल तुम्ही जे वस्त्र असेल तुमच्याकडं स्वच्छ धुतलेले ते घालून फक्त काळ्या रंगाचे असे रंग काळ्या रंगाचे आपल्याला वस्त्र घालून पूजा करायची नाही आहे. बाकी कुठल्याही रंगाचे तुम्ही वस्त्र नेसून पूजा केली तरीही चालेल, पण पिवळ्या रंगाचे असेल तर मी म्हणेल आवर्जून पिवळ्या रंगाचे कपडे वस्त्र नेसून आपल्या गुरु माऊलींची सेवा नक्की करा. स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक केल्यानंतर छान अशी स्वामींना पिवळ्या रंगाची फुलं अर्पण करायची आहे. अष्टगंध अर्पण करायचा आहे. झेंडूची फुलं असेल, चाफ्याची असेल ते अर्पण करा. हिना अत्तर असेल तुमच्याकडं हिना अत्तर लावा. वस्त्र, हार वगैरे छान अशी पंचोपचार आपल्या स्वामींची पूजा करायची आहे.
नैवेद्य दाखवायचा आहे. तुम्ही बेसनाचे लाडू केलेले असेल, पुरणपोळी केलेली असेल, शिरा केलेला असेल, दूध, केळी, शिकरणसुद्धा स्वामींना प्रिय आहे. नाही शिकरण करता आलं सु तुम्ही फक्त साखर आणि दुधाचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. नंतर तुम्ही संध्याकाळी नैवेद्य दाखवणार असाल साजरं संगीत, तर तुम्ही सकाळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला हवा तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. साधी खडी साखरसुद्धा स्वामींना प्रिय आहे, पण स्वामींच्या प्रिय गोष्टींचा नैवेद्य जरूर या दिवशी दाखवा. आणि नैवेद्य दाखवताना एक तुळशीपत्र गोडधोड नैवेद्यावर जरूर ठेवा, तेव्हाच आपला नैवेद्य पूर्ण होतो. गुरुपौर्णिमेला स्वामींना प्रिय वस्तू घरी आणायची आहे. महिलांनो, महिला असतील पुरुष दादा, तुम्हाला जर स्वामी चरित्र सारामृताची पोथी आणायची असेल, सोन्यासारखा दिवस आहे, पोथी घेऊन यायची आहे आणि एक तरी पाठ या दिवशी झालाच पाहिजे. तुम्हाला माळ आणायची असेल स्वामींचा मंत्र जपायला तुम्ही माळ घेऊन येऊ शकता. स्वामींची मूर्ती आणायची असेल, फोटो आणायचा असेल, तुम्ही आदल्या दिवशी जरी आणून ठेवलेला असेल आणि या दिवशी छान अशी षोडशोपचारे पूजा करून स्वामींची मूर्ती तुम्हाला स्थापन करायची असेल, सोन्यासारखा दिवस आहे, तुम्ही स्वामींच्या आवडत्या वस्तू घरी घेऊन यायच्या आहे या दिवशी आणि तुम्हाला मूर्तीची स्थापना करायची असेल तर खूपच छान दिवस आहे. बघा, गुरुवारी गुरुपौर्णिमा आलेली आहे. बऱ्याच वर्षांनी असा सुवर्ण योग जुळून आलेला आहे. स्वामींच्या आवडत्या वस्तू घरी नक्की घेऊन या आणि स्वामींची मूर्ती जर स्थापन करायची असेल तर खूप छान दिवस आहे. स्वामींना आसन आणायचे असेल किंवा तुम्हाला स्वामींच्या पूजेसाठी ज्या वस्तू लागत असतील त्या या दिवशी नक्की घेऊन या. आणि गुरुपौर्णिमेला स्वामींना सकाळी किंवा संध्याकाळी वरण भात भाजी पोळी नैवेद्य जरूर दाखवायचा आहे. आपण पुरणपोळी, लाडू, शिरा या गोष्टींचा, या पदार्थांचा नैवेद्य तर स्वामींना प्रिय आहे. हे पदार्थ, या पदार्थांचा नैवेद्य तर दाखवणारच आहोत, पण जेवणाचा सुद्धा वरण भात भाजी पोळी आणि भाजीमध्ये जर घेवड्याची भाजी असेल तर खूप छान. स्वामींना, गुरु माऊलींना घेवड्याची भाजीसुद्धा खूप प्रिय आहे. म्हणून महिलांनो, नुसती तेलावर परतून घेतली तुम्ही भाजी, कांदा लसूण नाही टाकला तरीही चालेल. आणि तुमच्याकडं खात असेल कांदा लसूण तर तुम्ही कांदा लसूणमध्ये केली, शेंगदाण्याचं कूट वगैरे लावून तशीसुद्धा स्वामींना प्रिय आहे भाजी. पण आपल्या गुरु माऊलींसाठी घेवड्याच्या भाजीचा नैवेद्य, वरण भात भाजी पोळी सात्विक जेवणाचा नक्की नैवेद्य दाखवायचा आहे. गुरुपौर्णिमेला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ तर नक्कीच करायचा आहे. आपण एकवीस दिवसांची सेवा सुरू केलेली आहे, त्या दिवशी पण आपण सेवा पूर्ण करणारच आहोत. आता ज्यांनी एकवीस दिवसांची सेवा सुरू केलेली आहे तर दहा जुलैला त्यांची सेवा संपूर्ण होणार आहे, उद्यापन आहे. तर ज्यांनी काहीच सेवा केलेली नसेल तर यां त्यांनी या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही स्वामी चरित्राचे एकवीस अध्याय एक पाठ जरी केला ना, संपूर्ण एकवीस पारायण केल्याचं तुम्हाला पुण्य फळ लाभणार आहे. त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्र गुरुपौर्णिमेच्या दिवशी ही सेवा आवर्जून सर्वांनी करायची आहे. एक पाठ स्वामी चरित्र सारामृताचा झालाच पाहिजे. अकरा वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. पेलाभर पाणी घ्यायचं आहे, प्यायचं पाणी घ्यायचं आहे, लहानसा पेलाभर पाणी घ्या, त्यावर उजवा हात ठेवायचा आहे आणि अखंड अकरा वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. नंतर ते तीर्थ घरातील सर्वांनी प्यायचं आहे. तुम्हाला जर घरात थोडं शिंपडून द्यायचं असेल, घरात काही नकारात्मकता जाणवत असेल महिलांनो, थोडंसं घरात शिंपडून दिलं आणि सर्वांना, लेकरा बाळांना सर्वांना हे तीर्थ आवर्जून प्यायला द्यायचं आहे. बघा, काही शारीरिक मानसिक त्रास असतील संपूर्ण नष्ट होईल असं हे तारक मंत्राचं तीर्थ आहे. आणि गुरुपौर्णिमेला असं तीर्थ जरूर महिला असतील पुरुष दादा कोणीही सेवा केली तरीही चालेल. फक्त महिलांनो चार दिवस वगैरे असतील तर ही सेवा नका करू. पाचवा दिवस असेल तुम्ही करू शकता. मग तुम्ही डोक्यावरनं आंघोळ करून तुम्ही ही सेवा करू शकता. त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थांचा जप अवश्य करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ, ओम स्वामी समर्थ. तुम्ही रोज ज्या मंत्राचा नित्य सेवा जशी करत असाल तशाच पद्धतीने या दिवशी अकरा माळी आपल्या स्वामींचा जप जरूर करायचा आहे. आता ज्यांना मासिक धर्म आहे, महिलांना मासिक धर्म असेल त्या महिलांनी नामस्मरण करा, तारक मंत्राचं पठण करा. तुम्ही श्रवण केलं, कुणी जर घरात पोथी वाचत असेल तुमच्या घरात एकवीस अध्याय स्वामी चरित्राचे तुम्ही श्रवण जरी केलं ना, तुम्ही स्वतः पाठ केल्याचं तुम्हाला पुण्यफळ मिळणार आहे. नामस्मरणात इतकी जगातली सर्वात मोठी ताकद आहे नामस्मरणात. महिलांनो, उठा बसता तुम्ही नामस्मरण करा, हीच तर खरी गुरुसेवा आहे. या दिवशी काही नाही केलं ना, नामस्मरण करत राहा. उठा बसता जिथं जाल तिथं. स्वयंपाक करताना बघा, स्वयंपाकात सुद्धा रुची यायला लागेल. सुंदर अनुभव देणारी ही सेवा आहे, म्हणून स्वामींची ही सेवा नक्की करा. या दिवशी जेवढी जमेल ना तेवढी करा. हे तीन सेवा तर स्वामींना खूप प्रिय आहे. स्वामी चरित्र सारामृताची सेवा, तारक मंत्राची सेवा आणि स्वामींचा जप, हे तीन सेवा स्वामींना खूप प्रिय आहे.
गुरुपौर्णिमेला एक अखंड दिवा आपल्या देवघरात लावून ठेवायचा आहे. जो आपण दररोज दिवा दिवा लावतो देवघरात तोच धुवून पुसून घ्यायचा आहे. आणि तुम्ही दुहेरी वातेचा तेलाचा लावत असाल दुहेरी वात टाका, तुपाचा लावत असाल फुलवात टाका. दिव्याखाली काहीतरी फुलांचं वगैरे आसन द्या किंवा एखाद्या ताटलीत ठेवा. दिवा लावताना दिव्यात तुम्हाला दोन फुलाच्या दोन लवंग टाकायच्या आहे, एक भीमसेन कापराची वडी टाका, चिमूटभर हळद टाका. या तीन गोष्टी महिलांनो न विसरता आपल्या मु देवघरातील दिव्यात जरूर टाकायचा आहे. बघा, चारी दिशांनी लेकरा बाळांची प्रगती होईल, काही विघ्न असतील संपूर्ण टळून जाईल, चारी दिशांनी रक्षा कवच मिळेल आपल्या लेकरा बाळांना, आपल्या घरादाराला. असा हा दिवा आहे. असा एक दिवा, अखंड दिवा नक्की लावा. चांगला आज लावला तर उद्या भिजेल एवढं तेल तूप टाकून ठेवा. काळजी घ्या, विझणार नाही आणि विझला तर तुम्ही पुन्हा लावून द्या. असा एक दिवा जरूर लावायचा आहे. गुरुपौर्णिमेला सर्वांनी घराजवळ तुमच्या जे स्वामींचं मंदिर असेल, दत्तगुरू महाराजांचं असेल, स्व साईबाबांचं असेल, गजानन माऊलींचं, नावं रूपं वेगवेगळी, माऊली एकच आहे आपली, तिथं जाऊन नक्की आपण दर्शन घ्यायचं आहे. गुरुपौर्णिमेला सर्वांनी एक नारळ घेऊन आणि थोडी खडी साखर घेऊन आपल्या स्वामींच्या दर्शनाला जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला ज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा असेल ते सुद्धा बरोबर घेऊन जा. लाडू घेऊन जा, करंज्या घेऊन जा, त्याचबरोबर पुरणाची पोळी, शिरा, केळी स्वामींना सर्व प्रिय आहे. तुम्ही खीर केलेली असेल, खीरसुद्धा स्वामींना खूप प्रिय आहे. या सर्व गोष्टी, या पदार्थांचा तुम्हाला ज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवायचा असेल ते घेऊन जायचं आहे आणि बरोबर जाताना एक नारळ जरूर अर्पण करायचा आहे. शेंडी मा माऊलीकडं आली पाहिजे, आपल्या स्वामींकडं, असा नारळ दोन्ही हातात पकडायचा. इच्छा बोलू नका, आपल्याला काय योग्य आहे, कोणती योग्य वेळी आपले स्वामी आपल्याला जरूर मिळवून देता. बोलू नका तुम्ही कशासाठी सेवा केली, तुम्ही आज उद्यापन करत आहात, म्हणजे ज्यांची एकवीस दिवसांची सेवा पूर्ण होत असेल त्यांनी सुद्धा मंदिरात जायचं आहे आणि ज्यांनी एक दिवसाची गुरुपौर्णिमेची सेवा केलेली आहे सर्वांनी स्वामींच्या दर्शनाला जरूर जायचं आहे. दोन्ही हातात नारळ घ्यायचा आहे आणि गुरु माऊलींना और अर्पण करायचं आहे. बोलू नका तुम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, आपल्यासाठी जे योग्य असताना वे योग्य वेळ आली की आपली माय माऊली न मागता इतकं मिळवून देते की काही मागायलाच उरत नाही. या दिवशी फक्त दर्शन घ्यायला जायचं आहे गुरु माऊलींचं आणि तिथं जाऊन एक नारळ अर्पण करायचं आहे. काही दान करायचं असेल तुम्हाला, काही केळीचं दान करायचं असेल, शिरा, बुंदी, लाडू, पुरणपोळी, तुम्ही मंदिरात जे दान करायचं असेल, प्रसादाचं वाटप करायचं असेल तुम्ही नक्कीच करायचं आहे. फूल नाही फुलाची पाकळी तर आपण करू शकतो.
दहा वीस रुपयाची केळी जरी कुणाला दान केली तुम्ही मंदिरात प्रसाद स्वरूप तरीही चालेल. या दिवशी नक्की काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. नाहीच काही जमलं, एक नारळ तर स्वामींच्या चरणी नक्की अर्पण करायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी सुद्धा स्वामींची आरती करायची आहे. आता नाही जमली सकाळी तर संध्याकाळी तरी सहकुटुंब सहपरिवार कापूर आरती करायची आहे. सगळ्यांनी करा. आधी आपल्या गणपती बाप्पाची करा, गुरु माऊलींची करा, तुमच्या कुलस्वामिनीची, माता लक्ष्मीची. पौर्णिमा तिथी आहे. या दिवशी महिलांनो तुमच्या घरात जर मा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, अकरा वेळा एकवीस वेळा तुम्हाला जेवढ्या वेळा कुंकुमार्चनची सेवा करता येईल ना, ओम श्रीम नमः नाहीतर ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करत करत पायापासून डोक्यापर्यंत माता लक्ष्मीला श्रीयंत्रावर किंवा तुमच्याकडं कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल, कुंकुमार्चन नक्की करा. स्वतःच्या कपाळी कुंकू लावा. सुख सौभाग्यात हजारो पटीने वाढ होईल. पतिदेवांना काही संकट असतील, कुठल्या कामात यश मिळत नसेल, कुंकुमार्चन केल्यानंतर स्वतःच्या कपाळी सुद्धा कुंकू लावा. माता लक्ष्मीला प्रार्थना करून घ्यायची आहे की माझ्या पतिदेवांवर, तुमच्या पतिदेवांचं नाव घ्या आणि त्यांच्यावरील जे संकट असतील, विघ्न असेल टळून जाऊ दे आणि माझ्या यांना भरभरून यश मिळू दे, प्रत्येक कामात यश मिळू दे असं बोलून कुंकुमार्चनची सेवा करून घ्यायची आहे. मुलाबाळांविषयी काही तुम्हाला अडीअडचणी असेल, माता लक्ष्मीला बोलायचं आहे, माझ्या लेकराबाळांना प्रत्येक कामात यश मिळू दे, ज्या अडीअडचणी असतील, दुःख असेल, दारिद्र्य असेल दूर कर असं बोलून कुंकुमार्चन नक्की करायचं आहे. बघा, सोन्याहून पिवळा अनुभव देणारी ही सेवा आहे माता लक्ष्मीची सेवा. अजिबात चुकवू नका महिलांनो. गुरुपौर्णिमेला घरात स्वामींची आरती तर करायचीच आहे, त्याचबरोबर गुरुपौर्णिमेला संध्याकाळी अगदी रात्रीच्या दहा वाजेपर्यंत ही सेवा केली ना, उंबरठ्यावर एखाद्या मातीच्या पंतीत थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि तांदळावर एक चार पाच कापराच्या वड्या जरूर जाळायच्या आहे. जिथून आपण घरात प्रवेश करतो त्या जागेवर ती मातीची पंती ठेवायची, थोडेसे अख्खे तांदूळ त्यात ठेवायचे आणि त्यावर एक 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 कापूर जाळायचा आहे. आणि त्या कापरावर तुम्हाला दोन किंवा पाच, तुम्हाला दोन लवंगा जाळायच्या असेल तुम्ही दोन जाळू शकता, पाच जाळायच्या असेल चांगल्या फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहे. उजव्या हातात त्या लवंगा घ्या. माता लक्ष्मीला तुम्हाला जी प्रार्थना करायची असेल ती बोलून घ्यायची आहे की माझ्या घरातली जी नकारात्मकता आहे, वास्तुदोष असतील, काही अलक्ष्मी निघून जाऊ दे, नष्ट होऊ दे आणि तुझी अखंड कृपा माझ्या घरादारावर, लेकराबाळांवर, संपूर्ण कुटुंबावर राहू दे, माझ्या घरात अखंड लक्ष्मी टिकून राहू दे असं बोलून तुम्हाला फुलाच्या दोन किंवा पाच लवंगा उंबरठ्यावर जाळायच्या आहे.
जसा जसा तो लवंगांचा आणि त्या तांदळाचा आणि कापराचा धूर आपल्या घरात आपल्या वास्तूत पसरेल तशी तशी तुमच्या घरातली संपूर्ण नकारात्मकता नष्ट होईल आणि माता लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमचं घर सोडून कधीच जाणार नाही. असा कापूर धूप आपल्या उंबरठ्यावर नक्की करा महिलांनो. आधी कापूर आरती घरात देवघरात करा देवांची आणि मग उंबरठ्यावर कापूर जाळायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमा साध्या सोप्या पद्धतीने जेवढी सेवा होईल मी सांगितली तेवढीच करायची असं नाही, तुम्हाला जेवढी जमेल ना मनापासून हृदयापासून अगदी थोडी जरी सेवा केली ना, तुम्ही या दिवसापासून स्वामी चरित्र सारामृताचे नुसते तीन तीन अध्याय पठण करायला सुरुवात जरी केली ना तरी स्वामी माऊलींना सर्व प्रिय आहे. मनापासून हृदयापासून जेवढी सेवा होईल, मग आपण नुसती करायची म्हणून सेवा नाही करायची, मनापासून करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.